जरांगे म्हणजे काय पंतप्रधान मोदी साहेबांपेक्षा फार मोठा नेता ना काय म्हणून सगळं अख्खा हिंदुस्तान घाबरलाय त्या जरांग्याला तर काय सांगतोय तो तर असं पण बोलला होता मोदींना महाराष्ट्रात येऊ देणार नाही असं काहीतरी म्हणाला होता पूर्वी आठवतं का आता मोदी साहेबांचे तर एवढ्या जंगी सभा होत आहेत मोठमोठ्या हं? आणि त्याची तर कोणी तो गिनतीत सुद्धा नाही सध्या उगीच आपलं तर बेडकासारखं फुगायचं काय कारण आहे त्याबद्दल त्याने काहीतरी म्हटलेलं आहे की भुजबळांनी जे आहे घाबरून माघार घेतले मी कुणाच्याही बापाला घाबरत नाही का कुणाच्याही माझ्यामुळे जर कुणाची काही अडचण होत असेल पक्षापक्षांमध्ये किंवा कुणा अ, इच्छुक लोकांची आणि त्याच्यामुळे जर अडलं असेल तर मी दूर होतो लवकरात लवकर तुम्ही निर्णय घ्या त्याच्यासाठी मी माघार घेतली काय घाबरण्याचं काय मी एवढी मोठी झाली ओबीसी आणि ती लढाई झाली त्या लढाईत नाही घाबरलो तर आता काय घाबरतो मी आणि अनेक वेळा माझ्यावर हल्ले झाले मी नाही घाबरलो त्याला हेही कळत नाही की ओबीसींना विधानसभेत लोकसभेत आरक्षण नाही आता आम्ही सुद्धा येवला ओपन आहे तिथूनच निवडून येतो समीर भाऊ ओबीसी असले तरी इथूनच निवडून आले होते खासदार आता ज्याला एवढं सुद्धा समजत नाही त्याला आता काय सांगायचं आपण
Bureau report H N network.